नमस्कार, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आजचा मेनू आहे आपले पौष्टिक अशी तिळगुळाची करंजी. करायला एकदम सोपी आणि खायला एकदम चविष्ट आणि पौष्टिक. चला तर कशी बनवायची ही करंजी ते आपण पाहू. ह्याच्यासाठी काय करायचं आहे, एक पावशेर तीळ घेतलेले आहेत मी. तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे, तर खडे वगैरे काय असतील तर काढून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये थोडंसं आता गॅसवर भाजून घ्यायचे तीळ. जास्त पण भाजायचे नाही, थोडेसे गरम करून घ्यायचे. तर थोडेसे तीळ तडतडायला लागले की लगेच बंद करायचा गॅस. या हिवाळ्यामध्ये ही पौष्टिक अशी तिळगुळाची करंजी खायला अजिबात विसरू नका तुम्ही. तीळ आता तडतडायला लागले तर बघा छान भाजले, जास्त पण भाजायचे नाही तर काढून घेऊ आता आपण एका प्लेटमध्ये. करायला पण सोपी आहे. आणि थोडंसं एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं पण थोडंसं गरम करून घेऊ आपण. तर तीळ आणि खोबरं आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण गूळ किसून घेतलेला आहे. इथं मी पावशेरला पावशेरच गूळ घालायचा आहे आपल्याला. पावशेर तीळ आहेत आपले तर पावशेर गूळ किसून घेतलेला आहे. आता हे तीळ आणि गूळ थोडं थोडं करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा हातानेच चुरायचं किंवा थोडं थोडं ह्याच्यात टाकलं तरी चालेल, जास्त पण बारीक करायचं नाही, थोडंसं जा जाडसर जरा भरड राहू द्यायची. आपल्या रव्याच्या करंजीपेक्षा ही करंजी खायला खूपच छान लागते. तुम्ही बनवायला अजिबात विसरू नका आणि करायला पण एकदम सोपी आहे. हे छान वाटून झालेले सगळं खोबरं, तीळ आणि गूळ एकत्र करून आपण मिक्सरला फिरवून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट्स घालायचे, तर असतील तर घाला किंवा नाही घातले तरी चालतील. थोडेसे बदाम काजू बारीक करून घेतलेले, विलायची पावडर टाकलेली थोडीशी. आणि हे आता छान डब्यात भरून ठेवून देऊ आपण. आता करंजीचं पीठ मळायला घेऊ. तर एक मोठा चमचा भरून मी रवा आणि एक चमचा मोठा भरून मैदा घेतलेला आहे चाळून. हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे छान. त्याच्यामध्ये मीठ घातलेले आहेत आणि दोन मोठे चमचे साजूक तूप गरम करून घातलेले आहे. तुपामुळे एकदम खुसखुशीत होते आपली करंजी, म्हणून तूप घातलेले मी, तुपाचं मोहन. हे छान आता पिठाला आपण लावून घेऊ.
नुसत्या रव्याच्या किंवा नुसत्या मैद्याच्या केल्या तरीही चालतील. माझ्याकडे शिल्लक होता मैदा म्हणून मी याच्यात घातलेला आहे. रव्याच्या सुद्धा खूप खुसखुशीत होतात. आता थोडं थोडं पाणी टाकून हे छान मस्त मळून घेऊ. घट्ट गोळा करायचा आहे. पूर्ण रव्याला आणि मैद्याला अगोदर तूप छान लावून घ्यायचे आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून छान घट्ट असा गोळा करायचा. तर अर्धा तास आपण हे भिजायला राहू देऊ, झाकण ठेवून देऊ किंवा कॅरी बॅगमध्ये ठेवायचं. छान अर्ध्या तासात छान मुरतो रवा. अर्ध्या तासानंतर बघा किती छान मस्त फुगले पीठ. आता थोडासा गोळा घेऊ, तेलाचा हात घेऊन हे पीठ छान मस्त मळून घ्यायचे. थोडासा गोळा घेतलेला आहे काढून आणि आता हे छान मळून घेते. एकदम सॉफ्ट झालेलं आहे पीठ. आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेऊ. दिवाळीच्या कामामध्ये ही करंजी बनवायला विसरली होती किंवा राहिली होती, तर आत्ता मी बनवायला घेतलेली. तुम्ही पण ही करंजी नक्कीच बनवून बघा. छान आता आपण लाटी लाटून घेऊ. पातळ लाटायची. तुम्हाला लहान मोठ्या करंज्या जशा आवडतील तशा करा. मी आता साच्यामध्ये करणार आहे करंजी, म्हणजे सर्व करंज्या एकाच साईजच्या होतात किंवा दिसायला पण छान दिसतात. चार पाच मी लाटून घेतलेले आहेत, आता साच्यामध्ये टाकून घेते. आणि आता आपण हे मिक्स करून ठेवलेलं तीळ गुळाचं सारण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. थोडंसं बोटांनी दाबून घ्यायचं अगोदर, म्हणजे करंजी तेलामध्ये फुटत नाही. आणि नंतर साचा बंद करून घ्यायचा आहे. बघा किती छान मस्त करंजी तयार होते साच्यामध्ये. आता दुसरी पण करंजी आपण भरून घेऊ. चार पाच करंज्या भरून घेते आणि तुम्हाला दाखवते तळून. चार पाच करंज्या करून घेते. तुम्ही जर चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. साध्या सोप्या माझ्या ह्या रेसिपीज तुम्हाला आवडतात की नाही ते नक्कीच कमेंट करून सांगा. तेल गरम झालेलं आहे, आता आपलं करंजी आपण सोडून घेऊ. खूपच छान होतात, मस्त टम्म फुगतात आणि सॉफ्ट होतात तिळामुळे एकदम. खायला तर खूपच टेस्टी लागतात. ही करंजी तुम्ही नक्कीच करून बघा. बघा किती छान मस्त आणि कलर पण किती छान आलाय.
चार पाच करंज्या आपण तळून घेऊ अगोदर. थोड्याशा करंज्या अर्ध्या करायच्या झाल्या की लगेच तळायला घ्यायचं, म्हणजे कसं सुकत नाही येतं. मस्त गुलाबी कलरवर तळून घ्यायच्या. नक्कीच करून बघा ही करंजी तुम्ही तिळगुळाची, खूप छान लागते टेस्ट आणि करायला पण काही अवघड नाही. बघा किती मस्त करंज्या झाल्या, अगदी टम्म फुगल्यात आणि एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. धन्यवाद.